भरुनी दिवेसा आजच्या मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकवली गाडी तास क्रमांक एक वरती झालेली गाडी समीर शेर होईल मोठा गाव चांदवा प्रसंग काम करा नवकन्या प्रसंग सरपंच राजा उमारे पुरवले या गाडीचा आजच्या मैदानामध्ये आठवा क्रमांक आला या सीमेमध्ये या ठिकाणी संगणमात झालं होतं सामना निकाल देण्यात आला होता दोन्ही बैलगाडी मालकांनी संग्रमात केला आणि फायनल साठी गाडी पारी सरपंच राजाबा देवा पुरवडे मुंशी यांचा उर्बिला गणेशा पाळाने गावीला तनिष्का सागराजी खारगे सरपंच संजय कुमार मंदिरराव शिंदे बोळुंकरांचा कवाली फोर फुर। बाय फोर ही गाडी फायनल साठी पाहिली आणि जी गाडी पाहली नाही अशी विचारची ठाकरे हॉटेल महाराजा पूरगाव तांडा यांचा चेंडू आणि अभिमन्यू खैरे ज्यांना मनोवय्या पटाणे यांचा सचिव सचिन आणि चेंडू आणि गणेश आणि कमाली या आजच्या भाऊ अव्याणी दिव्याच्या मुळशी केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी मुळशी तालुक्यातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान एकूण बत्तीसाच्या किमतीचा विचार केला तर जवळजवळ तेरा लाख रुपये बक्षीसची रक्कम होती असे मुळशीकरांचे पारदर्शक मैदान माईडार। आजच्या मैदानातील सातव्या क्रमांकाचा सा मान पटकले गाडी तास क्रमांक आठवा ती राणीगाडी मातृजाव आणि प्रसर फौजी ग्रह बुलढाणा आणि अनिल कदम विहापूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांका सुंदर अशी गाडी पाहली विठ्ठल फौजी बुलढाणा फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम विहापूर यांचा या ठिकाणी विदर्भ एक्सप्रेस बद्या पाहला आणि त्यावेळी भैया पनगुरे फाटीपुरे जालना यांचा तेजा पाहला तेजा आणि बब्या आजच्या मुळशी केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी स्वर्गीय तुकाराम भाऊ आगोरे माजी सवती यांच्या स्मरणाचं आयोजित केलेलं आणि जिल्ह्या समजा आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचा मान कर माल पटकलेली गाडी पाच क्रमांक तीन वरती गाडी प्रज्वल पावज या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा आला सुंदर अशी गाडी पाली प्रज्वलशे दगडे वैभव वैभवशेठ दरोडे लक्षाभ्याचा पावज बावकरांचा हिंदी लक्ष्यापाल आणि त्यातून पैलवान सचिन शेठ पवार विनोदचे चव्हाण वय एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी यांची रायफल पाळी रायफल आणि लक्ष्या आजच्या भव्य आणि दिव्यांच्या मुळशी केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी भव्य आणि दिव्याचं मैदान मुळशी केसरी दोन हजार पंचवीस आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचा मान पटकवलेला आहे क्रमांक सहा अवधी लावलेली सरकार ग्रुप कोसगाव अंबानाथ स्वर्गीय रामदास शेट शंकर पाटील आर्यमिन शेठ पटेल कोसदेव अंबाना आणि विठ्ठल ड्रायव्हर भू या गाडीचा आजच्या मैदानाने पंचम क्रमांका सुंदर अशी गाडी पाली स्वर्गीय कैलासवासी रामदास शंकर पाटील कोसगाव अंबरनाथ आर्य मिलिंद पाटील कोसगाव अंबरनाथ आणि विठ्ठल ड्रायव्हर भू यांचा डावीला पाला बुंगा आणि त्या पाला पहा हिंद केसरी पुसेगावचा एक नंबरचा गेल्या वर्षीचा मारकरी आणि महान भारत केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी साहिल प्रतिष्ठान द्वारली साहिल हेमंत भोर द्वारलीकरांचा हरण्या हरण्या आणि भुंगा आजच्या भव्य आणि दिव्या अशा मुळशी केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मान स्वर्गीय बरं तुकाराम आगौरी यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेला भाऊ आणि जीव असा वेळेला आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेला तास क्रमांक चार वर्ष लावलेला आहे वेताळबा प्रसना बोरमाळ घराडे प्रश्न शेखाने भागा अष्टी स्वयंभू मोर्या प्रसना कैलासवासी भागा दोंडोय्या वडगाव कासिम आंबेरा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांका सुंदर अशी गाडी चालेल वैभवशे डोळे ब्रज डोळे बाजू यांच्या नावावरती नशीब अजमावलं सुंदर अशी गाडी पाहिजे अष्टनायक प्रसन स्वयंभू प्रसन्न बैवाला संघटना कैलासा बाबू दोन्डू भाई वडगाव काशिंबी आंबेगावकरांचा घरचा असा पारा गुरु आणि मैद्या गुरु आणि मैव्या आजच्या भव्य आणि दिव्याच्या मुळशी केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी सुंदर आणि भव्य दिव्याचा मुळशी केसरी दोन हजार पंचवीस तिसऱ्या पर्वातील तिसरे मैदान आणि आजच्या या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवली गाडी तास क्रमांक दोन वरती लावलेली गाडी शिथिल दरा मकरंद हरवणे भुकू या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाली शिथिल दरा मकरंद हरवणे भुकुमकरांच्या नावावरती नशीब आज मावलं सुंदर अशी गाडी पाली ध्रोका दिला शेड बांडोलकर सासव संग्राम बादल ग्रुप सासवडकरांचा हिंद केसरी बादल पाला आणि त्या दोडीला डाविला साहि सागर खुडी बारामतीकरांचा पक्षा पाहला पक्ष आणि बाजार आजच्या भव्य आणि दिव्या मैदानातील मुळशी घेतले मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले स्वर्गीय यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य मैदान आणि आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवली गाडी तास क्रमांक पाच वरती आलेली गाडी श्री मसोरा प्रसन्न सुशील राजेंद्र आगवणे राहुल बापू जाधव पुसेगाव जगदीश बापू शिंदे उर्वी देवाशी आणि कुमारी अंकुर अंकिता रणजित दिंबाळकर फलटा या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहली सिद्धिविनायक ग्रुप जगेर बापू शिंदे उरळी देवाचे ओंकार मिसाळ यांचं काळी पिस्टन बावीस अकरा आणि अंकुर अंकेदार अंबीर लिंबाकर तेजा ग्रुप गेवी आणि जम्या ग्रुप आरडगाव यांचा सर्जा सर्जा आणि पिस्टन आजच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील मुळशी घेतली मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानखरी मुळशी तालुक्यातील सर्वात मोठ्या रकमेचं असलेलं मैदान आणि ज्या मैदानामध्ये बैलगाडी मालकांचं हित जपलं जातं असं स्वर्गीय पैलवान तुकाराम बुवा हगोडे यांच्या स्मरणार्थ आयोजित केलेलं भव्य आणि दिव्यांचं मैदान आणि आजच्या मैदानातील रोख रक्कम दोन लाख एक्कावन्न हजार रुपये आणि एक, एक नंबरचा मान पटवली गाडी तास क्रमांक सात ओढून झालेली गाडी नासा प्रश्न बोईल या गाडीचं आजच्या मैदानामध्ये एक नंबरला सुंदर अशी गाडी पाले आणि साई स्वामी वर्ष उरी करा यांचा या ठिकाणी नव केसरी बकासूर पाला आणि जग मनोहर शेठ यांसा छत्रपती संभाजीनगर देवीदास बाळासाहेब मारणे हुरवडे यांचा लखन पाळा लखन आणि बकासुराजच्या हरव्या जिव्याच्या मुशी केसरी प्रथम क्रमांकाचे मानकरी